आषाढी एकादशी काही दिवसांवर आली आहे आणि ह्या दिवशी बहुतेकांचा उपवास असतो. उपवाशी राहून हा उपवास करायचा आणि त्याबरोबर दैनंदिन कामं करायची हे एक जिकिरीचं काम असतं. म्हणूनच शरीरातील ऊर्जा टिकवून राहण्यासाठी आणि बराच वेळ पोट भरून राहण्यासाठी मी आज तुम्हाला एक प्रोटीन रिच पौष्टिक अशी उपवासाची रेसिपी दाखवणार आहे. उपवासाचे तेच तेच तेलकट पदार्थ खाऊन तुम्हाला देखील कंटाळा आला असेल तर आज मी अतिशय वेगळी आणि तितकीच पौष्टिक अशी प्रोटीन रिच उपवासाचे कटलेट कसे बनवायचे ते दाखवणार आहे. विशेष म्हणजे हे कटलेट तुम्ही बनवून ठेवले की चार ते पाच दिवस अगदी आरामात खाऊ शकता आणि मुलांच्या डब्यालाही देऊ शकता, त्याचबरोबर संध्याकाळचं स्नॅक्स म्हणून देखील खाऊ शकता. वरून अतिशय कुरकुरीत आणि आतून मऊसूत असणारे हे पौष्टिक कटलेट कसे बनवायचे याची साधी सोपी पद्धत नेहमीप्रमाणेच मी तुम्हाला आज दाखवणार आहे. या कटलेटसोबत खाण्यासाठी उपवासाची मस्त अशी फोडणीवाली चटणी कशी बनवायची ते सुद्धा दाखवणार आहे. चला तर मग लगेचच पाहूया प्रोटीन रिच उपवासाचे कटलेट कसे बनवायचे. नमस्कार, मी प्रेषिता, Preshita's Kitchen मध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत करते. उपवासाचे कुरकुरीत पण तितकेच पौष्टिक असे कटलेट बनवण्यासाठी सर्वात आधी इथे मी एक बाउल घेतला आहे आणि त्यामध्ये दोन उकडलेले बटाटे घेतले आहेत. दोन मध्यम आकाराचे बटाटे इथे तुम्ही वापरू शकता. आता हे बटाटे आपल्याला हाताने असे कुस्करून घ्यायचे आहेत. हाताने अगदी चांगले बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे जेव्हा आपण हे कटलेट बनवू तेव्हा ते कटलेट फुटणार नाहीत. बटाट्याचे तुकडे राहिले तर कटलेट फुटण्याची शक्यता असते, त्यामुळे अगदी बारीक करून घ्यायचे आहेत. आता मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणेच हे कटलेट आपण पौष्टिक आणि प्रोटीन रिच बनवणार आहोत, त्यामुळे यामध्ये मी पनीर घालणार आहे. तर इथे मी पन्नास ग्रॅम एवढा पनीर घेतला आहे. म्हणजे दुकानामध्ये जो दोनशे ग्रॅमचा पॅकेट येतो पनीरचा, त्याचा पाव भाग मी इथे वापरला आहे. दुकानामधलं पनीर तुम्हाला वापरायचं नसेल तर घरीच बनवलेलं पनीर तुम्ही वापरू शकता. आता हे पनीर मी बारीक किसणीने किसून घेणार आहे, म्हणजे त्याच्या गुठळ्या राहणार नाहीत आणि व्यवस्थित आपल्याला एकजीव करता येईल, कटलेट फुटणार नाहीत. दोन प्रमुख घटक घातल्यानंतर आपल्याला ह्यामध्ये भाजलेल्या दाण्यांची म्हणजे शेंगदाण्यांची भरड घालायची आहे. हे पूर्णपणे ऐच्छिक आहे, उपवास आहे त्यामुळे इथे मी वापरले आहेत. शेंगदाण्यांमध्ये सुद्धा फायबर आणि प्रथिनं जास्त असल्यामुळे उपवासाच्या दिवशी ऊर्जा प्रदान करतात म्हणून मी वापर केला आहे. तुम्हाला नसेल घालायचं तर नाही घातलं तरी देखील चालेल. आता काही मसाले घालू, तर इथे मी एक ते दीड चमचा भरून चिली फ्लेक्स घालणार आहे. लहान मुलांसाठी देखील मला हे कटलेट द्यायचे आहेत, त्यामुळे मी इथे चिली फ्लेक्सचा वापर केला आहे. तुम्ही हिरवी मिरची बारीक चिरून यामध्ये घालू शकता.
त्यानंतर एक चमचा भरूनच इथे मी जिरे घालणार आहे. जिरे तुमच्याकडे उपवासाला खात नसतील तर नाही घातले तरी देखील चालेल. त्यानंतर ह्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. आता हे कटलेट फुटू नये आणि त्याला बाइंडिंग येण्यासाठी यामध्ये मी भगरीचं पीठ घालणार आहे. भगर म्हणजे वरई किंवा वरीचे तांदूळ. भगर मी फक्त मिक्सरला फिरवून घेतले आणि त्याचं पीठ बनवून घेतलं आहे. तर दोन ते तीन मोठे चमचे भरून हे पीठ आपल्याला घालायचं आहे. आता हे कटलेट छान असे चटपटीत होण्यासाठी यामध्ये पाव लिंबाचा रस मी पिळून घालणार आहे. घरामध्ये थोडीशी आमचूर पावडर असेल तर ती सुद्धा यामध्ये घालू शकता, म्हणजे आणखीन चटपटीत हे होतील, मुलं देखील आवडीने खातील. आता हे सर्व पदार्थ आपल्याला हातानेच असे व्यवस्थित एकजीव करून घ्यायचे आहेत. अगदी चांगलं मळून घ्यायचं आहे. थोडं थोडं करून आणखीन एक दोन चमचे मी इथे भगरीचं पीठ घालणार आहे. लागेल तसं घालायचं आहे, म्हणजे व्यवस्थित बाइंडिंग येईल आणि कटलेट आपले फुटणार नाहीत. तुम्हाला जर भगरीचं पीठ घालायचं नसेल तर राजगिरा पीठ किंवा शिंगाडा पीठ याचा सुद्धा तुम्ही वापर करू शकता. व्यवस्थित एकजीव करून झाला आहे. आता ह्या कटलेटला वरून सुद्धा मी कोटिंग करून घेणार आहे, म्हणजे मस्त कुरकुरीत असे कटलेट तयार होतील आणि अजिबात तेलात फुटणार नाही. त्यासाठी इथे मी उरलेलं भगरीचंच पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ आणि थोडंसं दाण्यांचं कूट घातलं आहे. व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं असं हाताने. आता जे कटलेटचं मिश्रण आहे त्याचे कटलेट बनवून घ्यायचे. तुम्ही हव्या त्या आकारामध्ये कटलेट बनवू शकता. किती मोठ्या आकाराचे कटलेट बनवायचे आहे त्यानुसार असा गोळा मळून घ्यायचा आणि गोल आकार देऊन हलकासा दाबून घ्यायचा, लंबाकृती आकार द्यायचा आणि पुढून असा निमुळता करून घेणार. आज थोडासा मी वेगळा शेप देणार आहे, एखाद्या पाकळीसारखा, म्हणजे ते दिसायला सुंदर दिसतील आणि मुलांना सुद्धा खूप आवडतील. तुम्हाला हव्या त्या आकारामध्ये तुम्ही कटलेट बनवू शकता, गोल सुद्धा बनवू शकता. आता हे बनवलेले कटलेट आपल्याला ह्या पिठामध्ये घोळवून घ्यायचे आहेत. वरून खालून चारी बाजूने आपल्याला व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे. आणखीन एक कटलेट मी तुम्हाला बनवून दाखवते. पिठाचा गोळा असा मळून घ्यायचा आणि हलकासा लंबाकृती आकार देऊन तो थोडासा दाबून पुढून निमुळता आकार द्यायचा. इथे आपला दुसरा कटलेट सुद्धा तयार आहे, तो सुद्धा या पिठामध्ये घोळवून घ्यायचा. अशाच पद्धतीने सर्व कटलेट इथे मी बनवून घेणार आहे. इथे मी सर्व कटलेट असे पिठामध्ये घोळवून घेतले आहेत आणि मी सांगितलेल्या प्रमाणामध्ये इथे बरोबर आठ कटलेट तयार झाले आहेत. हे असे कटलेट बनवून तुम्ही फ्रीजमध्ये हवाबंद डब्यामध्ये किंवा एखाद्या झिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला जेव्हा केव्हा कटलेट तळून घ्यायचे आहेत तेव्हा गरमागरम तळून खाऊ शकता. आता आपण उपवासाची चटणी कशी बनवायची ते पाहूयात. त्यासाठी मिक्सरच्या एका भांड्यामध्ये एक कप भरून ओल्या नारळाचे मी काप करून घेतले आहेत. सोबतच दोन मोठे चमचे भरून भाजलेले शेंगदाणे घालायचे आहेत.
त्यानंतर तिखटानुसार हिरवी मिरची घालायची आहे. इथे मी एक मोठी तिखट हिरवी मिरची घातली आहे. एक छोटा चमचा भरून जिरे आणि चवीनुसार मीठ घालायचं आहे. त्यानंतर दोन ते तीन चमचे भरून आपल्याला दही घालायचं आहे. दही पूर्णपणे ऑप्शनल आहे. खोबऱ्याचे तुकडे असल्यामुळे सुरुवातीला हे मिक्सरला मी भरड वाटून घेणार आहे. त्यानंतर गरजेनुसार पाणी घालून बारीक चटणी वाटून घ्यायची. ही चटणी तुम्ही अशीच नुसतीही खाऊ शकता, पण आज या चटणीला मी एक फोडणी देणार आहे. त्यासाठी कडल्यामध्ये एक चमचा साजूक तूप कडकडीत गरम करून घेतला आहे. त्यामध्ये एक छोटा चमचा भरून जिरे चांगले तडतडू द्यायचे आणि लगेचच ह्या चटणीवर ओतून घ्यायचे. उपवासाच्या चटणीला अशी साजूक तूप आणि जिऱ्याची फोडणी देऊन बघा, एक अप्रतिम अशी चव येते. तयार केलेले कटलेट लगेचच आपण तळून घेऊयात. त्यासाठी एका तव्यामध्ये तेल चांगलं मी मध्यम आचेवर कडकडीत गरम करून घेतलं आहे. आता ह्यामध्ये एक एक करून हे कटलेट सोडायचे आहे. गॅसची आच आपल्याला मध्यम ठेवायची आहे. सुरुवातीचा अर्धा ते एक मिनिट अजिबात झारा लावायचा नाही, नाहीतर कटलेट नरम असल्यामुळे फुटू शकतात. एखाद मिनिटानंतर कटलेट असे उलटवून घ्यायचे आहेत. बघू शकता कसा मस्त सोनेरी रंग आला आहे. आलटून पालटून दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत आणि खमंग खरपूस होईपर्यंत, वरून कुरकुरीत होईपर्यंत हे कटलेट आपल्याला शॅलो फ्राय करून घ्यायचे आहेत. आज मी शॅलो फ्राय करत आहे. तुम्हाला डीप फ्राय करायचं असेल तर डीप फ्राय करू शकता किंवा दोन्हीही करायचं नसेल तर ओव्हनमध्ये किंवा एअर फ्रायरमध्ये तुम्ही हे बेकसुद्धा करू शकता. बघू शकता दोन्ही बाजूने किती सुंदर सोनेरी रंग आला आहे. मस्त कुरकुरीत असे कटलेट तयार झाले आहेत. आता लगेचच हे कटलेट एका टिश्यू पेपरवर आपण काढून घेऊ, म्हणजे उरले सुरलेलं तेलसुद्धा निघून जाईल. इथे मी सर्वच्या सर्व कटलेट व्यवस्थित असे कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतले आहेत. बघू शकता किती रंग सुंदर आला आहे आणि खाण्यासाठी सोबत उपवासाची चटणीसुद्धा. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली? आवडली असेल तर एक लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. Preshita's Kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच नोटिफिकेशनचं ऑलचं बटन दाबा, जेणेकरून माझ्या अशाच सर्व रेसिपी तुम्हाला लगेचच पाहता येतील. या कटलेटचा मी तुम्हाला आवाजसुद्धा ऐकून दाखवते. बघू शकता किती कुरकुरीत प्रत्येक कटलेट तयार झाला आहे. प्रोटीन रिच आहे, पनीरचा भरपूर आपण वापर केलेला, त्यामुळे लहान मुलांना सुद्धा हे कटलेट तुम्ही डब्यामध्ये देऊ शकता. उपवासाच्या दिवशी तर नक्कीच खाऊ शकता. नक्की करून बघा आणि कसे झाले ते कमेंट करून मला नक्की कळवा. चला तर मग पुन्हा भेटू अशाच मस्त स्वादिष्ट भरपूर टिप्स आणि एखाद्या नवीन रेसिपीसह. धन्यवाद.